धन्या मुंड्याला जितकी ताकद लावायची तितकी लावू दे, त्याची जर नाही जिरवली तर आम्हाला पण मराठी म्हणायचं नाही. तुमच्या लेकराचा खून म्हणजेच आमच्या लेकराचा खून त्यांनीच केलाय. हे समर्थन करते त्यांचं. यांनी जर त्यांचं समर्थन केलं नसतं तर आम्ही त्यांना सुद्धा मानलं असतं. तुम्ही खून करणाऱ्याचं समर्थन करताय म्हणजे तुम्ही माणसाची पैदास असूच शकत नाही. इथं आमचं सोन्यासारखं लेकरू गेलंय. आज छोटे छोटे संतोष भायाचे लेकर उघड्यावरती पडेल, नाही दिसत बाप त्यांना. तुम्हाला बोलायला काय होतंय भाषण करायला? तुम्हाला मीडियात बोलायला काय होत आहे? आरोपीची आठवण येते या लेकराला नाही दारात उंबऱ्यात आल्यावर बाप दिसत. तुला जरा लेकर आहेत ना तो आहे घरात, तुला जर दोन दिवस ती पोरगण पोरगी दिसली नाही तर तुला झोप येत नसल. आमच्या संतोष भायाचे लेकर कसे झोपत असतील? हे असल्या नीच अवलादीला धडा शिकावाच लागणार आहे. आणि मी तर काय माग हटत नाही गाड्या, कुणाला काय म्हणायचं ते म्हणा.